तात्या गोडसे हे पुणे शहरात कुठल्या मंडळाला पूजे दिवशी नव्हते जात, पण ते इथे यायचे. कारण काय व्हायचं, त्यांच्या आमच्या क्लॅशेस अशा गोष्टी व्हायचे. गणपतीची गर्दी असायची आमची फुल म्युझिक लाईटची, आणि ते काय करायचे, नारळाच्या गाड्या घालायचे आणि त्या नारळाच्या गाड्यावरून ते ड्रायव्हरचे आणि कार्यकर्ते सगळी बाचाबाच व्हायची, भांडणं मारामाऱ्यापर्यंत गेलं ते गेलं. मग त्यानंतर ते नाही का जाऊ द्या आम्हाला थोडं सहकार्य करा, मग गाड्या त्यांनी वळवल्या इकडनं तिकडनं काढून न्यायचं. तर त्यावेळी ते यायचे. तर त्यांनी आपलं बसतं म्हणतात, मला चांगलं आठवते, असे टेबलवर बसले होते, त्यांनी अहवाल वाचला आला. तर त्यांनी ₹1.25 वर्गणी तुमच्या, आमच्या ते जावळकर होते सुरेश म्हणलं, हां सुरेश म्हणलं ₹1.25 सुद्धा वर्गणी तुमच्या. तो म्हणलं हां, त्यात काय म्हणलं, पोरं म्हणलं सगळे, म्हणलं तुमच्या कार्यकर्त्यांना मानलं पाहिजे म्हणलं, आमच्याकडे कार्यकर्ते आहेत, पण आम्हाला देणगी येते म्हणलं, आम्हाला देणगी येते, वर्गणी नाही असे 1.25 रुपयासाठी कोण हे करणार नाही. ते पण ते त्यांनी सांगितलं की आमची पोरं 5 ते 10 रोज रात्री वर्गणी 5 ते 10 रोज संध्याकाळी 5-5 ग्रुप पडलेले असतात.